चला लवकर लवकर या, लवकर लवकर लाईव्हवर सगळेजण पटापट पटापट.
तिकडे पण लाबराची कुठे अरे
लाईव्ह जाऊ नका. जेवण झाले का वंदना ताई? तुझं जेवण झालं का?
ती रोडाला होती भवनला,
भवाला नाही.
तुझ्या घरी बघ जाऊन.
आधी बायका पाच बायका.
हॅलो, हाय, स्वागत आहे लाईव्ह वरती सगळ्यांचं.
चला लवकर लवकर. वंदना ताई, जेवण झालं का?
जय भीम सर्वांना, क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय लहुजी आणि जय महाराष्ट्र. तर बहिणीनो भावांनो, आपला लाईव्ह चालू झालेला आहे.
चल ये.
सगळ्यांनी लाईव्हला लाईक आणि लाईव्हला जॉईन व्हायचं आहे. तर चला पटापट पटापट या लाईव्ह वरती.
ही त्यांची मम्मी आली. चला लवकर लवकर या सर्वांनी पटापट.
हॅलो,
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
हाय,
आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी.
चला बरं पटापट पटापट या लाईव्हला. स्वागत आहे सगळ्यांचं.
या लवकर लवकर लाईव्हवर.
अर्चना लाईव्ह अर्चना चॅनल मध्ये स्वागत आहे सगळ्यांचं.
वंदना का वंदना ताई का दोन मिनिट दुसऱ्या.
अगं बाई, हाय, हॅलो, स्वागत आहे तुमचं. जे झाले का जेवण सगळ्यांचे भावांनो बहिणीनो? कमेंट करून सांगा सगळ्यांनी. लाईव्ह मध्ये नवीन असताना तर चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. लाईव्हचं नोटिफिकेशन मोबाईलमध्ये येत राहील. आणि या लवकर लवकर लाईव्हला.
चला सर्वांनी पटापट पटापट या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपलं live कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी.
Hi, hello, hi hi hello hello, स्वागत आहे सगळ्यांचं.
लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी पटापट.
सगळ्यांचंच लाईव्ह मध्ये स्वागत आहे. यूट्यूब फॅमिली, तुम्ही सगळेजण कसे आहात कमेंट करून सांगा.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट.
लाईव्ह मध्ये नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करा.
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. ते बघा कसे जाळीत जाऊन बसतात बघा.
काय चाललंय बाकी?
दादा नमस्कार. नमस्कार ताई, नमस्कार.
जेवण झाले का सगळ्यांचे? कमेंट बॉक्समध्ये येऊन कमेंट करून सांगा.
नेहा ताई नमस्कार. मस्त आहे, मजेत आहे.
हॅलो, झाले जेवण?
लाईक पाच नंबर, thank you, धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
हो का, जेवण झालं असेल ना? बराच टाइम झालाय, अकरा वाजलेत. लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हाय,
चला चला पटापट पटापट पटापट. काय चाललंय? राजेश दादा नमस्कार. कुठे आहेत राजेश दादा? राजेश दादा जरा गेले असते दुसरीकडे बोलवायला.
हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्हला. काय कमेंट केले तुम्ही? कमेंट मला समजली नाही तुमची. लाईव्हला लाईक करा सर्वांनी आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
येतील येतील, राजेश दादा पण येतील. ते बघा आले.
जय भीम, जय शिवराय.
आलो मी, सगळ्यांना घेऊन येतो.
हाय, हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये.
हो या पटापट पटापट.
काय चाललंय बाकी युट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही सगळेजण? आशा करते सगळे उपास नाही का?
सगळ्यांना पटापट घेऊन या लवकर लवकर.
हो, उपासच आहे, उपास आहे.
राजेश दादा नमस्कार. राजेश दादा नमस्कार.
मी आताच साबूची खिचडी खाल्ली. उपास सकाळी सोडायचा आहे ना, तर साबूची खिचडी खाल्ली मी आणि मला चला थोडासा लाईव्ह घेऊया आपण.
माझगावचा खेळ चालू बघा. पिल्ले खेळतात बघा छोटे छोटे.
लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, चॅनल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा.
खूप मस्ती करत असतात ते.
चला चला लवकर लवकर या लाईव्ह मध्ये. युट्यूब फॅमिली सगळ्यांचं स्वागत आहे अर्चना लाईव्ह मध्ये, अर्चना चॅनल मध्ये.
मस्त खेळतात हो,
तर तुम्ही सगळेजण आपला लाईव्ह कुठून पाहताय कमेंट करून सांगायचं आहे.
छान खेळत आहेत.
आणि जर लाईव्ह मध्ये नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हचं नोटिफिकेशन मोबाईलमध्ये येत राहील.
चला सर्वांनी लवकर लवकर लाईक डन झाली आहे. Thank you like केल्याबद्दल धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
जेवण झाले का सांगा.
लाईक केल्याबद्दल सगळ्यांचा आभारी आहे.
हॅलो हाय, स्वागत आहे सगळ्यांचं. जय भीम, जय शिवराय, जय लहुजी आणि जय महाराष्ट्र.
चला लवकर लवकर सर्वांनी सपोर्ट करा पटापट पटापट. सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर
काय चाललंय मग बाकी युट्यूब फॅमिली?
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी. राजेश दादा नमस्कार.
जय भीम, जय भीम सर्वांना. क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय लहुजी, जय महाराष्ट्र.
चला स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला.
आराम आहे. आराम म्हणजे जेवण करून
या लवकर लवकर लाईव्ह वर सगळ्यांनी पटापट. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
कसले आता
सिस्टीम खाली या पटापट पटापट. सर्वांनी पाच पाच मिनिटं द्या.
आराम करायचा आहे आता अजून. आता तर लाईव्ह चालू केलाय, बघू युट्यूब फॅमिली लाईव्हला जॉईन झाली तर थांबू आपण.
या लवकर लवकर सर्वांनी पटापट पटापट लाईव्हला.
हाय हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये, आपल्या चॅनलमध्ये.
सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह वर. राजेश दादा ना सांगा
भावांनो बहिणींनो, तुम्ही कुठून लाईव्ह पाहताय कमेंट करा.
काय सांगू, सांगा पटकन. राजेश दादाला काय सांगू ताई?
Thank you, like केल्याबद्दल धन्यवाद. या लवकर लवकर लाईव्हला.
स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट.
झोप यायला लागली मला.
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा. या लवकर लवकर लाईव्ह वर सगळ्यांना पटापट पटापट.
Thank you, like केलं, धन्यवाद. चला लवकर लवकर या लाईव्हला. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना लाईव्ह मध्ये, अर्चना चॅनल मध्ये.
सर्वांनी पटापट पटापट लाईव्ह या. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
भावांनो बहिणींनो, लाईव्ह कुठून पाहताय कमेंट करा सगळ्यांनी.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह.
जामठी खुर्द, जिल्हा हिंगोली.
चला लवकर लवकर या सर्वांनी पटापट.
स्वागत आहे, सांगितल्याबद्दल धन्यवाद. नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करा.
चला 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 चला, जल्दी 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 लाईव्ह में आ जाओ.
जय भीम, जय भीम सर्वांना. क्रांतिकारी जय भीम, जय शिवराज लहुजी आणि जय महाराष्ट्र. तर भावांनो बहिणीनो, पटापट पटापट लाईव्हला लाईक करा. लाईव्ह कुठून पाहताय कमेंट करून सांगा सगळ्यांनी.
जय भीम, जय भीम, जय भीम, क्रांतिकारी जय भीम.
काय चाललंय मग बाकी? कमेंट बॉक्समध्ये या, नुसतं शिशीवर बसू नका. तुम्ही काही कमेंट केल्या नाही केल्या तर मला समजणार नाही की लाईव्ह चालू आहे का नाही. त्यासाठी कमेंट जरुरी आहेत, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
या लवकर लवकर लाईव्ह वर. सर्वांनी लाईव्हला लाईक कमेंट करा. चला पटापट पटापट.
टीव्ही बंद केली?
चालेल काय
कोणाचं चाललंय लाईव्ह?
कोणच आहे? Supporting comment, thank you. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट. तू काय टायटल टाकलंस कशाला?
काय टायटल म्हणजे?
ते बिना टायटलच यायला लागले तुझ्या लाईव्हवर लोक. आता बघ, तुला खोटं वाटतंय?
अहो, चार पाच जण आहे, लगेच गायब झाले.
हो.